मित्रांनो, काही कथा ऐकताना मन थरथरते, हृदय थांबते, पण एकदा सुरू केल्यावर तुम्ही त्यातून बाहेर पडू शकत नाही. ही कथा आहे एका माणसाची ज्याचे जीवन अंधारात हरवले होते, पण स्वामी समर्थांच्या कृपेने त्याला प्रकाश सापडला. गोविंद नावाचा माणूस आनंदवाडी गावात राहत होता. गावाचं नाव जरी आनंदवाडी तरी पिकांचे संकट, पाण्याचा तुटवडा आणि गावकऱ्यांच्या शंका चुंबकाळामुळे गावात अंधार वातावरण पसरले होते. गोविंद शांत स्वभावाचा, मेहनती, पण आयुष्याच्या दुःखांनी थकलेला होता. पिकाची जमीन तुटलेली, झाडांची पाने झिजलेली आणि गावकऱ्यांची नजर सतत त्याच्या शेतावर होती. तो दिवसेंदिवस स्वतःवर शंका करत होता, देवा, माझा कसूर काय आहे? तो रात्रभर अंगणात उभा राहून आकाशाकडे पाहायचा. आकाश काळे ढग घेऊन आलेले, वारा जोरात वाहत होता आणि पावसाचा एक हलका गंध हवेत मिसळलेला होता. अचानक एक आवाज आला, बाळा. गोविंद थरथरला. आजूबाजूला कोणताही जीव दिसत नाही, फक्त त्याच्या हृदयात भीती आणि आशेची मिसळलेली अनुभूती होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अंगणात पांढऱ्या वस्त्रात एक आकृती दिसली. गोविंदाने विचार केला, स्वप्न असेल. पण रात्री पुन्हा तो आवाज आला, बाळा, तू हरलास असं समजू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आवाज इतका शांत की भीती आणि विश्वास दोन्ही एकत्रित झाले. गोविंदाच्या मनात बदल सुरू झाला. तो सकाळी उठून पिकांवर काम करू लागला, माती आणि पाण्याशी संवाद साधू लागला. गावकऱ्यांना आश्चर्य वाटू लागलं, गोविंद आता इतका शांत आणि ताकदवान कसा झाला? रात्री शेतात हलके पावलांचे आवाज येत, पिकांची पाने आपोआप हलत, वारा फक्त त्याच शेतात चालतो, शेजारच्या शेतात काहीच बदलत नाही. तो एका दिवशी शेतात उभा राहतो, हात आकाशाकडे धरलेले आणि अचानक हलके प्रकाशाचे किरण त्याच्यावर पडतात. स्वामी समर्थांचा संदेश प्रत्येक वेळेस स्पष्ट होता, बाळा, जेव्हा संकट आले तेव्हा हिंमत गमावू नकोस. तू जे करशील ते मी बघतो. योग्य वेळ येईल तेव्हा तुला मार्ग दाखवेन. गोविंदाच्या जीवनात हळूहळू बदल दिसू लागले. तो स्वतःशी संवाद करायला लागला, शेजारी लोकांना मदत करायला लागला.
गावात शांतता आणि विश्वास येऊ लागला. पिकं हिरवीगार झाली. एक दिवस सकाळी गावकऱ्यांसमोर गोविंद उभा राहतो. शेजारी विचारतात, गोविंद, हे कसं शक्य झालं? तो शांतपणे हसतो, नशीब नाही, मेहनत आणि श्रद्धा आहे. जेव्हा मी स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हा समर्थांची कृपा आपोआप येते. रात्री पुन्हा एक हलका आवाज येतो, बाळा, तू मार्गावर आहेस, तू योग्य वेळ घेतलास, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. गोविंद आता केवळ एक शेतकरी नव्हे तर श्रद्धेचा प्रतीक बनतो. गावकऱ्यांमध्ये प्रेम, मदत आणि आत्मविश्वास वाढतो. त्याचे आयुष्य म्हणजे संदेश, श्रद्धा आणि मेहनत एकत्र केली तर संकट मार्गक्रमण होतात, जीवन बदलता येते आणि स्वामी समर्थांची कृपा कायम राहते. मित्रांनो, हे फक्त गोविंदचं जीवन नाही, प्रत्येकाच्या जीवनात अंधार आणि संकट येतात. पण जर तुम्ही कर्म करत राहाल आणि श्रद्धा ठेवाल तर समर्थांची कृपा आपोआप येते. जय जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा अनुभव आवडला असेल तर जय जय स्वामी समर्थ कमेंट करा आणि अशा प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.